नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिवजयंतीनिमित्त भाषण पाहणार आहोत. शतकांच्या यज्ञातून उठली एक केशरी ज्वाला, दहा दिशांच्या हृदयामधुनी अरुणोदय झाला. शिवप्रभूंची नजर फिरे अन उठे मुलूख सारा, दिशा दिशा भेदीत धावल्या खडगाच्या धारा. हे तुफान स्वातंत्र्याचे, हे उधाण अभिमानाचे, हे वादळ उग्र विजांचे, काळोखाचे तट कोसळले, चिराचिरा ढळला. दहा दिशांच्या हृदयामधुनी अरुणोदय झाला, अरुणोदय झाला. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे संस्थापक Chhatrapati Shivaji Maharaj यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छ म्हणजे 36 हत्तींचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे आणि ती म्हणजे तिन्ही जगात जाणणारे. राजमाता जिजाऊंचे पुत्र, महाराष्ट्राचे आराध्य दैवत, जनतेचा राजा म्हणजे Chhatrapati Shivaji Maharaj होय. एकेकाळी हिंदुस्थानात परकीयांचं राज्य होतं, गुलामगिरी होती. मुघल आपल्या मराठी सैनिकांवर अत्याचार करत होते, स्त्रियांवर अत्याचार करत होते. अनेक स्त्रियांचे कुंकू पुसले जात होते. शेतकऱ्यांना कुणी वाली नव्हता. रयत जनावरांसारखे जीवन जगत होती. त्यांचा त्यांच्या अन्नधान्यावर तर सोडाच, पण त्यांच्या देहावर देखील अधिकार राहिला नव्हता. जनावरं, माणसं तर दूरच, पण इथल्या मंदिरातील देव देखील सुरक्षित राहिले नव्हते. जनता सर्व अन्यायाने पिळवटून निघत होती. अशा परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीत हवा होता एक पेटता अंगार आणि तो दिवस उगवला. मंदिरं थरारली, शिवनेरीची तोफ कडाडली, वाऱ्याची कोवळी झुळूक दऱ्याखोऱ्यात दरवळली. जिजाऊपोटी मराठ्यांचा राज अवतरला, सांगत मुकी पाखरंही किलबिलली. नगारा वाजला, शाहिरी साज चढला, डंका डोंगराआड सांगत सुटला. आता सह्याद्रीवर भगवा फडकणार, मराठ्यांची तलवार शत्रूवर धडकणार. 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊंच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात चाचपडणाऱ्या या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. राजमाता जिजाऊंच्या छत्रछायेखाली शिवरायांचे बालपण जाऊ लागले. जिजाऊंनी शिवरायांना लहानपणापासूनच उत्तम संस्कार करून एक आदर्श व्यक्तिमत्व घडवले. जिजाऊ शिवरायांना शूरवीरांच्या, रामाच्या, कृष्णाच्या गोष्टी सांगत. जिजाऊ शिवरायांना म्हणत, शिवबा, आपला जन्म सरदार किंवा चाकरी करण्यासाठी झालेला नसून भोळ्या भाबड्या रयतेला गुलामगिरीच्या जाचातून मुक्त करण्यासाठी झालेला आहे. त्यासाठी आपण स्वराज्य निर्माण करा. जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवरायांनी अवघ्या वयाच्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. शिवरायांचे जीवन संघर्षाने भरलेले होते. त्यांनी मुघल, आदिलशाही आणि निजामशाही सारख्या बलाढ्य शक्तींच्या साम्राज्याचा पराभव केला. अवघ्या मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन शिवाजी महाराजांनी आभाळभर शौर्य गाजवले. त्यांनी तानाजी मालुसरे, सूर्याजी, बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी, शिवा महाला यांसारखे अनेक जीवाला जीव देणारे मावळे जमविले. मावळे हेच शिवरायांचे प्रथम सवंगडी होते. अफजलखानाचा वध, शाहिस्तेखानाची बोटे कापणे, आग्र्याहून सुटका, पावनखिंडीची लढाई, सिंहगडची लढाई या प्रसंगातून त्यांचा पराक्रम दिसून येतो. राजे तुमच्या सावलीने सूर्यही झाकला असता, पाहुनी पराक्रम तुमचा मुजऱ्याला चंद्रही वाकला असता. शिवरायांच्या पूर्वी अनेक राजे होऊन गेले. शिवरायांनंतरही अनेक राजे उदयास आले. पण सर्वात आदर्श राजा म्हणून शिवाजी महाराजांना ओळखले जाते. याचे कारण म्हणजे त्यांचे स्वराज्याबद्दल असणारे प्रेम, निष्ठा, पराक्रम. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये असे म्हणत शेतकऱ्यांवर जीवापाड प्रेम करणारे व परस्त्रीला आई समान मानणारे शिवाजी महाराज हे एकमेव प्रजादक्ष राजे होते. राजे म्हणत, स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियतीसुद्धा करत नाही. मित्रांनो, असे शिवछत्रपतींचे विचार व कार्य आजही आपल्याला प्रेरणा व ऊर्जा निर्माण करतात. म्हणून अशा कर्तृत्ववान व पराक्रमी राजांविषयी बोलताना शब्दही कमी पडतात. शब्दही पडती अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभुनी दिसे जगती असे ते शिवछत्रपती. राजे असंख्य आले जगती, पण शिवबा समान मात्र कुणी न जाहला. गर्व ज्यांचा असे या महाराष्ट्राला, एकची तो राजा शिवछत्रपती शिवछत्रपती. Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.